नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर अमोल पुंडे आणि सोबत मित्र प्रकाश वनवे. आम्ही खरं तर उन्हाळ्यात देखील भटकंती करत असताना काही वृक्ष हे आपल्या वैशिष्ट्यपूर्ण रंगसंगतीमुळे, वैशिष्ट्यपूर्ण फुलांमुळे आपल्याला थपकायला भाग पाडतात. त्यापैकी एक महत्त्वाचा वृक्ष म्हणजे बहावा. खरं तर वसंत ऋतूंमध्ये जो काही सृष्टीमध्ये विशिष्टपैकी झाडांनी पुष्पालंकार धारण केलेला असतो, त्यातील एक महत्त्वाचा वृक्ष म्हणजे हा बहावा. तर याच्या पिवळा धमक अशा पद्धतीचे फुलांचे घोष आता आपण पाहू शकताय. बहावा म्हणजेच कर्णिकार किंवा कृतमाल, थोडक्यात काय तर कर्णालंकार म्हणून वापरता येणारी फुलं. हिंदीमध्ये याला अमलताश किंवा बंदर तवरी असं म्हणतात. तर बहाव्याचं वनस्पतीशास्त्रीय नाव आहे casia fistula. याला रेन इंडिकेटर ट्री म्हणूनही ओळखलं जातं, कारण बहावा फुलला की साधारणपणे साठ दिवसांनी पाऊस येतो असं म्हणतात. भारतीय वृक्षांमध्ये मानाचं स्थान असणारा बहावा अगदी हिमालयापासून ते कन्याकुमारीच्या समुद्रसपाटीपर्यंत आणि मेघालयाच्या घनदाट अशा पर्जन्यवनांपासून ते कच्छच्या राजस्थानातील वाळवंटी प्रदेशापर्यंत आपले भारतीयत्व जोपासत डौलाने उभा आहे. अगदी महाराष्ट्रातही बहाव्याचे वृक्ष जंगलांमध्ये सर्वत्र आढळतात. काही ठिकाणी ते उद्यानांमध्ये लावलेलेही दिसून येतात. एरवी बहावा पटकन लक्षात येत नाही, पण उन्हाळ्यात पिवळ्या धमक फुलांनी फुललेला बहावा डोळ्याचं पारणं फेडणारं रूप धारण केल्यामुळे आपल्याला काही क्षण तो मोहात पाडतो. बहाव्याची पानं संयुक्त प्रकारची पर्णिकांच्या तीन ते चार जोड्यांनी बनलेली असून पंचवीस ते चाळीस सेंटीमीटर लांबीची असतात. वरच्या बाजूने हिरवीगार तर खालच्या बाजूने फिकी असलेली ही लहान मोठ्या आकाराचे असंख्य अशा उपसारांनी ती युक्त असणारी असतात. हिवाळ्यात बहाव्याची पानगळ झालेली दिसून येते. ज्यावेळी बहावा फुललेला असतो त्यावेळी झाडांवर पानांची संख्या मात्र कमी असते. बहाव्याच्या फुलांचे पिवळे धमक असे घोष म्हणजे या लोंबकळणाऱ्या माळा चांगल्या हातभर लांबीच्या असतात. बऱ्यापैकी सुवासिक असलेली ही फुलं दे देठाकडून टोकाकडे उमलत उमलत जातात. कळ्या गोलसर, हिरव्या आणि पिवळ्या दिसतात. तर फूल चांगले तीन ते चार सेंटीमीटर आकाराचे पिवळ्या तजेलदार रंगाचे असते. फुलांमध्ये भरपूर पुष्परस किंवा नेक्टर असल्यामुळे मुंगे आणि इतर कीटकांना ते आपल्याकडे आकर्षित करून घेते. काही ठिकाणी बहाव्याच्या फुलांची भाजी देखील करतात.
फुलांनंतर उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी पावसाळ्यात बहाव्याला हिरव्या शेंगा लोंबकळताना दिसून येतात. काही कालावधीनंतर त्या शेंगांचं रूपांतर काळ्याभोर आणि चॉकलेटी रंगामध्ये होतं. अशा पक्व शेंगांमध्ये चिकट चॉकलेटी रंगाचा गोडसर अशा पद्धतीचा गर असतो, ज्यात चाळीस ते शंभर छोट्या चपट्या आणि बदामी रंगाच्या कठीण बिया असतात. या पक्व शेंगांमधील गर खाण्यायोग्य आणि औषधी गुणधर्म असलेला असतो. जंगलांमध्ये कोल्हे, अस्वल, भेकर, माकड, साळिंदर असे वेगवेगळे प्राणी या शेंगा खाताना दिसतात. बहाव्याचं खोड आणि लाकूड अत्यंत कठीण आणि टिकाऊ असतं. काही प्रमाणात याचा वापर फर्निचरसाठी, शेतीची अवजारं बनवण्यासाठी किंवा होड्या बनवण्यासाठी केला जातो. काही प्रमाणात कोरीव कामाच्या वस्तू आणि मूर्ती बनवण्यासाठी, शोभिवंत तक्ते बनवण्यासाठी ते वापरले जाते. बहाव्याचा उष्मांक मूल्य अधिक असल्यामुळे सरपणासाठी किंवा उत्कृष्ट दर्जाचा कोळसा बनवण्यासाठी ते उत्तम समजले जाते. झाडाच्या सालीचा उपयोग हा कातडी कमावण्यासाठी आणि गराचा उपयोग हा तंबाखूला स्वाद देण्यासाठी करतात. खरं तर बहाव्याचे सात ते आठ प्रकार असून एका जातीची फुलं थोडीफार पांढरी असतात. अगदी कोणत्याही प्रकारच्या जमिनीत अति पावसाचा प्रदेश जर सोडला तरी तर ते कुठेही अशा पद्धतीची रोपं वाढू शकतात. हा असा कणखर वृक्ष आहे जो उद्यानात लावण्यासाठी, वनीकरण करण्यासाठी, शोभेची झाडं म्हणून रस्त्याच्या कडेने लावण्यासाठी, औषधी उपयोगासाठी अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण लावून करू शकतो. एकूणच निसर्गाचा समतोल राखण्यासाठी या देशी वृक्षांची संख्या वाढली पाहिजे. बहाव्याला खरं तर भेट देऊन पुन्हा एकदा मनोमन आनंद झाला आणि बहाव्यासारख्या इतर अनेक अशा वृक्षांना भेटी देत राहू. पुन्हा लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओत नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. पण तत्पूर्वी आपल्या आडवाटा एक रमणीय प्रवास या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.